Gondia जिल्ह्यामध्ये रेती तस्करांची मुजोरी दिवसा ढवळ्या सुरू झाली आहे. रेती तस्करीसाठी वापरण्यात आलेल्या वाहनांना चक्क शून्य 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 अशी नंबर प्लेट लावली गेली आणि अवैध वाहतूक सुरूच आहे. महसूल विभाग तर सोडाच, पण परिवहन आणि police विभाग सुद्धा रेती तस्कर यांच्याकडे लक्ष देत नाही किंवा तस्करच त्यांना जुमानत नाहीयेत असं समजतंय. राज्यातच काय देशात सुद्धा परिवहन विभागामार्फत वाहनाला फक्त शून्य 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 क्रमांक दिल्याचं समजलेलं नाही. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी आशिष झुनगरे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. आशिष, काय नेमका हा सगळा प्रकार आहे? अशा जर नंबर प्लेट दिसत असतील तर त्यांच्यावर कारवाई का होत नाही? ही गोष्ट अजूनपर्यंत लक्षात का आली नव्हती?
नक्कीच सिद्धी, हा शून्य शून्य नंबर हा टिप्पर गोरेगाव तालुक्यामध्ये फिरत आहे. याला आठ फेब्रुवारी रोजी या जो टिप्परवर कारवाई करण्यात आली आहे, मात्र तरी सुद्धा हा टिप्पर फिरताना आढळला आहे. मुख्य म्हणजे रेती तस्करांना तस्करी करणारे जे टिप्पर असतात अशाच प्रकारे नंबर मिटवून हे वाहन चालवतात आणि अवैध रेतीचे हे काम सुरू आहे. police प्रशासनाला सुद्धा हे टिप्पर चालक आहे हे जुमानत नसताना दिसत आहे आपल्याला. आणि बघू शकता तुम्ही त्याप्रमाणे झिरो शून्य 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 अशा प्रकारे टिप्परवर नंबर लिहिलेला आहे. समोरचे नंबर जो आहे तो जाणून बुजून खोडण्यात आलेला आहे आणि जेणेकरून अवैध रेती यांची सुरूच राहावी असे यांचा प्रयत्न सुरू असते.
हम्म जी आशिष, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.